काहीतरी पकडलंय तरस सकाळी सकाळी आलाय.
काय माहिती.
घेऊन चाललं ते. पुढे पुढे फोटो काढ.
काय नका बाबा, मला बी वाटत.
आता काय नाही करायचं ती एवढं लांबून इक- काढणार.
हे बघा तरस आलाय आमच्या घरी, काहीतरी खाऊ राहिलं ते. पप्पा ते जर पळत आला ना तुमच्या घरात यायची आलो होईन. हॅलो नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. चला तर माझं सकाळचं आवरलंय, देवपूजा वगैरे झाली, आता चहा बनवायचा आहे, पण आत्या आरती करताय, तर मग आरती करते अगोदर मग चहा बनवते मस्त.
लंबोदर पीतांबर पांबर वंदना सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना त्रास रामाचा वाटपाही सदना.
सर्व वक्रतुंड सहस्रामाचा वाटपाही सदना. आज तर संकष्टी चतुर्थी आहे, सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी आज डांगर बनवते आहे, कारण की जेवायला संकष्टी आणि पप्पाचे आहे, मम्मीला नात्याला सोमवार पण आहे आणि चतुर्थी पण आहे, आणि मला संकष्टी चतुर्थी आहे, तर मी त्यांच्यासाठी डांगर बनवलं आहे इथं. आता डांगर झाला की कपडे वगैरे धुवून घेते आणि नंतर मग माझं मी फराळाचं बनवते. पीठ वगैरे मळून ठेवले. माझ्या लक्षातच नाही आज चतुर्थी होती. मम्मी उठल्यावर मला बोलल्या की आज चतुर्थी म्हणे, आणि ध्यानात आला चतुर्थी. चला मग घेते आवरून पटपट. कपडे वगैरे धुवून झाले मस्त. आज मला चतुर्थी, मम्मी त्यांना सोमवारी, पण त्या सोमवारी दिवशी काही खाती नाही तिखट, थोडाच खाता. मग त्यांनी आंबा सफरचंद खाल्लाय. माझ्यासाठी मस्त मी खिचडी बनवली, या खिचडी खायला. अजून थोडीशी परतायची बाकी आहे, परतली की मग खायची. खिचडी तर झाली खाऊन, आता मम्मी त्यांना पाणी देते. त्या मूग निंदू राहिल्या. वाघ सिंह पाळायला जर परवानगी असती ना, ते सुद्धा पाळले असते यांनी. मुक्या प्राण्यावर एवढं प्रेम आहे ना, बाप रे बाप, काय सांगू नये. वाजू राहिलं येतो का काय माहिती, आभाट पण आलंय ना. डोंगर पाहिले कधी झाले निळे निळे. जायचं काम. मूग निंदू राहिल्या. हे बघा पाऊस आला, मम्मी त्यांचं चाललंय पावसात काम.
हे इकडून आले.
आला आला पाऊस आला.
नाही नाही, खाल्ल्या कोण त्याला पाहिजे.
त्या तिथं डोंगरावरती बघा, तिकडं ऊनच आहे आणि इकडं पाऊस आलाय.
पैसे आपल्याकडे झालं ना, गावाच्या खाली राहिलो होतो. उगाच तांदूळ चांगलं बाळ आहे. काय तांदूळ काय.
होऊन गेला असेल मम्मी, पप्पामुळेच राहिलं ना, पप्पामुळेच राहिलं, होऊन गेला
अरे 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 अरे. हा,
ते असं हाते कपडे झाले ते असं दिसायचं नाही.
असत. पप्पामुळेच राहिलं. आता उद्या परत, उद्या परत शीन झाला ना, त्यांना उद्या जायचं होत तिकडं मकाकड,
आता उद्या काय कुठं नांगरायला जायचं तुला इथे? कुठं मका तर आता मका कुठं चालली नाही. होईल मग.
तुमच्यामुळेच राहिलं ते आज.
तिला ना मला जागा करून द्यायची म्हणून राहिली नाही.
मी बोलावलं होतं तेव्हा आल्या नाही, पप्पाने बोलवल्यावर लगेच आल्या. ते मोठा पाऊस आला आता राहून गेलं.
हा काय केलं पाण्याचं?
मम्मी त्यांचं एवढं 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 एवढंच टक्कल राहिलं होतं
चक्कर राहिलं होतं पाहिजे, चक्कर कुठं राहिलं पाहिजे.
ते काय त्या तिथं इथून दिसत बरोबर.
हा
तुमच्यामुळे राहिलंय ते का मम्मी?
मा मुळे नाही राहिले.
किती एक तास खोळमा झाला त्याच्यात मम्मीला पाणी भरायला लावलं.
अगं आका जिथे गेलो असतो तिथं पालकाची भाजी, मेथीची भाजी
इंद्रधनुष्य,
मस्त झलक झाली ते.
दिसतात.
पावसाची झलक झाली, इंद्रधनुष्य आला.
हा बायची सुट्टी झाली, बायची सुट्टी झाली.
हे काय दिसतोय ना, थोडं थोडं दिसतोय. इकडून आभाट आहे ना, त्याच्यामुळे मस्त ना दिसत आहे.
हम्म
इंद्राचं धनुष्य आहे ते. आता पाऊस पाहू राहिला का डोंगर पाहू राहिला? डोंगर इतकं किती आभाट आला. काय चालू आहे मग?
आराम
आराम. कसा झाला पाऊस?
छान झाला,
निंदून झाला?
झाला झालं झालं
झालं झालं
थोडं राहिलं,
थोडं राहिलं.
नाश्त्यापुरतं राहिलं नाश्त्यापुरतं.
उद्या होऊन जाईन तेवढं. नाही
उद्या म्हणे तमाशे जेवायला जायचं. दादा म्हणे आखाड्यामध्ये बायची लयच मजा राहते. म्हणले मग आखाड्यामध्ये बायची जेवायची मजा राहते, पितरपाट्यामध्ये तुमची नाही राहत.
जेवायचे
अरे हा रे म्हणे आमची राहते.
मस्त पितर पाटामध्ये खीर खायची.
पाणी बाबाई काय काही केलं बाई काय म्हणजे बर एकदा एकदम मस्त पैकी चहा कर गोड आणि
सफरचंद फ्रीज मधलं सफरचंद गार राहील का गरम राहील मला सांगा एकदा.
ते नाही गरम गरम करून देऊ का माहिती.
गरम
संतोष मला म्हणे ते कापण तव्यावर टाक गरम करून दे.
एकदा गवती चहा टाक,
आम्हाला चालत नाही, आम्हाला उपाशी, आम्ही गवती चहा नाही, गवती चहा टाकू पण ते तुळशीची पानं काय टाकणार नाही.
चालणार नाही का?
तुळशीच पानं उपास मोडू
उपासाला नाही चालत,
हा ठीक आहे.
उपासाला तुळशीची पान नाही चालते,
नाही काय खरं, दाढी कटिंग करायला जायचं होतं काय.
पांडुरंगाला लागत थोडं.
त्याच्यामुळे नाही चालत. मी सकाळी तुळशीची पान टाकून चहा करणार होते, म्हणलं आत्याला चहा गाळून द्यावा, मला तुळशीची पान टाकावा.
ए ती तुळशीच पानं का हे करून करून एकच दिवस काढा पेले तू म्हणे केवढी मोठी हे टाका हळद टाका मग वराच पेल वरा पेले की गेला ना हळदच घ्या आता का लई नाही झाला तो थोडा झाला बरं झाला.
फरक पडला ना
हळद टाकली पण पुन्हा तो घासाच गायब झाला.
हळदीनं फरक पडतो नाही तर ना.
इंजेक्शन नाही घेतलं नाही नाही तर अंगात कणकणी हाय होती.
आणि हळदी जी आहे ना, जर जास्तच खोकला येत असला ना, हळदीच्या गोळ्या बनवायच्या आणि त्या खायच्या, हळदीनं लई फरक पडतो.
बाय म्हणे एक एक इंजेक्शन घेऊन या म्हणे अंगात कणकणी राहते.
हल्दी हल्दीच्या गोळ्या बनवायच्या, त्याच्यात गुळ टाकायचा थोडा,
हा
गुळ ना खा
साखर टाकायची
साखर कशी काय घालायची?
म्हणजे घालायची त्याच्यात
पाण्यात मळून घ्यायच्या आणि साखर टाकायची आणि खायच्या.
गुळपाना खावा.
हळद
तिचं नाक नाक तोंड दाबून गुळ
गुळ
हळद काय आयुर्वेदिक आहे हळद.
गुळ पाना गुळ खाल्ला पाहिजे माणसानं, माहितीये. गुळ पण आयुर्वेदिक आहे. गुळाचा चहा किती भारी लागतो.
चहा करून पाच बाई एखादी चांगलं दूध आता पाऊंडर कमी झाले का स्पेशल दुधाचा चहा करायचा, स्पेशल गुळाचा चहा.
आम्ही ते चला चार वाजले, पाऊस पण गेलाय आता.
नाही गुळाचा चहा चांगला लागतो.
मस्त झाडझूड करून घेते. शनकूर तर बाकी माझा करायचा, मग शनकूर करून घेते, मग फ्रेश वगैरे होते, मग चहा बनवते मस्त. आता गाईंचा शनकूर खूप पडला असेल आता पावसामुळे, खूपच झाला असेल कचकच. मग मी त्यांचं चालू आहे बाहेर गप्पा मारायचं काम. हे बघा, चला चहा पाणी तर झालं आहे मस्त आणि झाडझूड पण झाली, फ्रेश पण झाले. आता मस्त स्वयंपाक बनवते. आज मी कारल्याची भाजी बनवणार आहे. कारले कट करून ठेवले होते मी मिठाच्या पाण्यामध्ये. आता कारल्यासाठी मी शेंगदाणे खोबरं ते काढून घेते, तव्यावरती तळून घेते, मग कारलं टाकते. आता स्वयंपाक वगैरे झाला माझा. मस्त कारल्याची भाजी बनवली आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवले, कारण की आज मला मम्मीने मदत केली भाकरी बनवायला. त्यांनी भाकरी थापून दिल्या, मी भाजले. मग आमच्या दहा पंधरा मिनटात भाकरी पण होऊन गेल्या आणि आता भाजी पण झाली, जेवायचं आहे. पण मग म्हटलं थोडा वेळ थांबू, मग जेवण करू, कारण की संतोषचं पण अजून आवरलेलं नाही, त्यांचं कामच चालू आहे. म्हटलं चला वरती एक चक्कर देऊन येऊ मस्त. वरती आल्यावर खूप भारी वाटतं. हे बघा वरचं नेचर किती मस्त आहे, हे ढग किती भारी वाटते आणि हे डोंगर पण आहे ना खूप छान वाटते. असं वाटतंय बघतच राहावं यांच्याकडं. हे बघा गावाकडचं वातावरण किती मस्त असतं आणि हे आमच्या घरापुढचा परिसर आहे, खूप छान वाटतंय. ही आमची शेती. अरे अंधाराचं एवढं व्यवस्थित नाही दिसत आहे, कारण की आता अंधार पण पडतोय ना. ते बाबा तिकडं गाय चारताय, हे बघा, म्हणजे सात वाजले तर ते गाय चारताय, काम चालू आहे त्यांच्या शेतामध्ये बिचारे. चला माझं पण आवरलंय, बघते मम्मी काय करताय खाली. जाते पप्पाला त्यांना जेवायचं असेल तर जेवायला देते वाढून मस्त. म्हटलं चला वरती एक चक्कर देऊन येऊ, कसं वाटतंय कसं नाही बघू. हे बघा आमचे घरावरचे हँग हँगिंग प्लांट्स आहे हे सगळे. हे ऊन पडल्यावरच फुलतो, याचा नेम नाही लाईट माहिती आहे मला, यांचं कोणाचंच नेम नाही माहिती. संतोषला विचारायला लागेल. हा मनी प्लांट आहे ते काय ग ब्रोकन हार्ट वाटतं. आता यांचे सगळ्यांचे नाव मी संतोषला विचारून तुम्हाला सांगाल नक्की. चला जाऊ खाली, मस्त बघू काय चालू आहे काय नाही. हा दाखवते ना, तुम्ही पण बसते एक जेवायला. आत्या
दिला आवाज.
दुधाला गॅस कमी करते, दूध तापतं इथं.
देवाला ठेवून येते का?
हा देवाला दाखवते. नैवेद्य टाकलं का? चला आता जेवण वगैरे झालं, भांडी पण झाली आणि किचन पण आवरून झालं मस्त. चल लाईट बंद करते. पप्पा झोपले.
काय करते मग आता?
काय पाहू राहिले?
काय डब्ल्यू डब्ल्यू पाहू राहिलो.
पप्पाचा मोबाईलमधला आवडता शो आहे W W.
W W.
W W सोडून दुसरं काहीच पाहणार नाही. पाहिलं तर कीर्तन पाहतील, पण डब्ल्यू डब्ल्यू आवडता शो आहे तो त्यांना लय आवडतो. आतापर्यंत किती डब्ल्यू डब्ल्यू पाहिले असन?
भरपूर.
मम्मी त्या नाही आल्या का?
नाही ना, तिकडे टी व्ही पाहत जा, टी व्ही पाहून या आता.
हे बघा आमचा काळू इथंच बसेल राहतो. काळू इथंच बसतो का रे?
हा.
पाय बर का, आपल्या इथं तरस येईल. हम्म तरशे येतो बरं का, इथून जातो दारा पडून, लक्ष ठेवू चांगलं, गागायचं मोठ्यानं. तर बेटकुळं आलं, हे बघा बेटकुळं म्हणतो आम्ही याला. काळू ए काळू, होय मम्मीला त्यांना म्हणा या तरस येईल पटकन.
चला चला, नऊ वाजले ना.
काळू वगैरे सांगू नये,
हम्म.
बोलून आण बाई जाय. आमचा काळू मी खाली गेल्याशिवाय तो खाली उतरणार नाही, एवढं हुशार आहे.
हम्म.
फक्त माणूस बाहेर यायला लागत त्याला.
हम्म.
पप्पाची डब्ल्यू डब्ल्यू आता काय रात्री दहा वाजेपर्यंत झालं.
नाही नाही, आता काय झोपायचं.
झोपायचं आहे का?
मग
बर झोपा मग काय.
तिकडं लावलं तुझ्या घरात.
संतोषनं लाईट चालू बंद करून केला, चालू करा पटकन, चालू करा तरच हॉटस्पॉट दे.
ए, हा, चुलीत लावलं का?
हा बंद केला.
वरली कळी टाकली का?
मी खोड करते, लाईट चालू बंद करते, माकडावानी लटकले तिथं.
वरली कळी.
हे बघा करा पटकन.
आता कॅमेरे बंद कर.
हा हे बघा, हे बघ ते इथं मी शूट करीत होते तर मुद्दाम लाईट चालू बंद करत होते.
ए, वरली
काय म्हणते पप्पा?
वरली कळी टाकली का?
हा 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 सगळं करेल. मी वर येत होते, त्यांनी पाहिलं, मुद्दामून लाईट चालू बंद करीत होते. आता मी लाईट चालूच ठेवते, बरोबर येते बंद करायला. सर्व आवरलंय. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.